काल्या, तुला खाऊ पाहिजे? परत खोकला झालाय काय? काल्या, काकू कुठे गेल्या? काकू, काकू कुठे गेली? अरे, काकू गेली कुठे? आपण जाऊया शाळेत.
काका बोल, काका बोलून दाखव.
काल्या, परतू आहे का? काल्या, कुतूला कसा हाकलतो? तनू कुठे आहे? तुझं नाव काय आहे? तुला काल्या काय हाक मारतो?
बाबू.
तुझं नाव सांग.
त्याच्याशी तू बोल, त्याच्याशी बोल तू.
तुला बोंबील फ्राय आवडते? अरे, बोंबील फ्राय आवडते का? मी बोंबील खायला येऊ? काकू शाळेत गेल्यात का? काल्या कोणाला इकडे बोलवतो? काल्या, आपली तनू कुठे गेली? अरे, खोकला झालाय. काल्या, तुला भूक लागली? भूक लागली का? काल्या, घे बिस्किट खा. आणखीन बिस्किट खाणार का?
काल्या, तू पण शाळेत जातो? काल्या, बिस्किट खा. काल्या, आवडला का बिस्किट? काल्या, पाणी पी. बिस्किट छान होता का? बिस्किट छान होता ना? बिस्किट छान होता ना? तुला आवडला ना? आवडला? काल्या, तू इकडे ये. तुला आंबा आवडतो? काका आहेत का?